माननीय सुप्रीम कोर्टाच्या SC/ST आरक्षणाच्या उपवर्गीकरण निर्णयाच्या विरोधात आक्रमक युवक संघटना आणि PPI तर्फे जनजागृती अभियान चालविले जात आहे. दक्षिण पश्चिम विधानसभा क्षेत्रातील रिपब्लिकन नेते सोपान खोब्रागडे रामबाग येथे उपवर्गीकरण आरक्षणाच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आलेला आहे तो आदेश SC/ST समाजाच्या विकासाकरिता आणि भविष्याकरिता अत्यंत दूरगामी आणि दुष्परिणाम करणारा असून समाजहिताकरिता धोक्याची घंटा आहे आणि म्हणूनच समाजाला जागृत करण्याकरिता एक मोठे जनआंदोलन निर्माण करण्याकरिता आक्रमक युवक संघटना नागपूर जिल्ह्याच्या संपूर्ण टीमतर्फे मूलनिवासी विद्यार्थी संघ, People's Party of India Democratic तर्फे संयुक्त विद्यमानं ग्राउंड लेवलवर उतरून काम सुरू केले आहे. या जनजागृती अभियानामध्ये PPIचे प्रदेश महासचिव रामटेके, आक्रमक युवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष ओपुल तामगाडगे, PPIचे राज्यकारिणी सदस्य राहुल मडामे यांनी विस्तृत अशी माहिती देऊन SC/ST समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न केला. या जनजागृती अभियानामध्ये आक्रमक संघटनेचे जिल्हा संघटक विशाल बनसोड, जिल्हा संघटक रोशन ठवरे, जिल्हा संघटक दीक्षा चौरे आदींची आणि PPIचे अविनाश साखरकर, संदीप चव्हाण, विकी वानखेडे यांची उपस्थिती होती. त्याच पद्धतीनं जनजागृती अभियान राबवून येणाऱ्या 21 तारखेला भारत बंदचे आवाहन करण्यात आले आहे. शेवटी कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन अडकिने यांनी मानले. MAHA NEWS 7 करिता ब्युरो रिपोर्ट, नागपूर.
सचिन लाइफस्टाइल में शुरू हो गया एक ज़बरदस्त धूम धड़ाका सेल, जहां आपको सभी प्रकार के कपड़ों पर मिलेगा buy one get one free जैसे बेहतरीन ऑफर्स। सभी के मन को लुभाने वाले कपड़े अभी मिलेंगे एक ही छत के नीचे। इस अवसर का निश्चित ही लाभ उठाएं और आज ही सचिन लाइफस्टाइल शोरूम में विजिट करें। Explore our extensive collection of high quality fabrics. Sachin lifestyle, हमारा पता रमानगर, शताब्दी चौक, बेलतरोड़ी, नागपुर।